जामनेरमध्ये अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे, हृदय पिळवटून टाकणारी. कारण एका 6 वर्षाच्या लेकरावर एका नराधमानी बलात्कार केला. ही गोष्ट ऐकताच अंगावर शहारे येते. तर जळगाव जिल्ह्यातील जामनेर पोलीस स्टेशननी तेथील कर्मचाऱ्यांनी तो आरोपी पकडला. त्या आरोपीला जामनेर पोलीस स्टेशनला हजर केलं व त्याच्यावर कारवाई करणं चालू असताना तेथील जामनेरमधील जनतेने पोलीस स्टेशनवर धाव घेतली. तिथं सांगितलं की आमच्या हवाली तो आरोपी करा, पण कायद्याच्या दृष्टिकोनातून त्याला जाब देणं ही पोलिसांचं कर्तव्य आहे. माझं एक विनंती आहे जमावाला, तुमचा राग मान्य आहे, तुमचा रोष मान्य आहे, कुणालाही तळपायाच्या मस्तकाला जाईल, पण कायदा हातात घ्यायचा आपल्या हातात नाही. तुम्ही चक्क पोलीस स्टेशनवर दगडफेक केली हो, तिथं कित्येक महिला पोलीस कर्मचारी जखमी झाल्या, कित्येक पोलीस अधिकारी कर्मचारी जखमी झाले. याच्यातून काय साध्य होईल? माझी जामनेरकरांना एवढी विनंती आहे की येत्या 2-4 दिवसामध्ये महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना त्या 6 वर्षाच्या चिमुकलीला न्याय देण्यासाठी व त्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यासाठी व दिसता क्षणी त्या चौकामध्ये शासनाने त्याला गोळ्या घालून ठार मारावं यासाठी एक रॅली करणार आहे. माझी विनंती आहे शासनाला की संबंधित गुन्ह्यामध्ये लवकर लक्ष घालून आणि पोलीस स्टेशनमध्ये जखमी झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांना काहीतरी शासनाने मदत करून, मी जमावाला विनंती करतो की तुमच्या या न्यायासाठी मी तुमच्यासोबत उभा आहे, पण विनंती आहे जर तुम्ही पोलीस कर्मचाऱ्यांचे जर हात दाबले, पोलीस कर्मचाऱ्यावर जर हल्ले केले तर त्यांना कसा रोष येईल? ते पण कुठल्या तरी परिवारातले व्यक्ती आहेत. त्या 6 वर्षाच्या ताईला आपल्याला न्याय द्यायचा आहे. आपण प्रशासनावरच जर दगडफेक केली तर यांना काय होणार आहे? माझी खरंच कळकळीची विनंती, कित्येक पोलीस कर्मचारी जखमी झाले तुम्हाला पुढे दिसेल. मी म्हणत नाही तुम्ही चुकीचं केले, पण हे योग्य पण नाही आहे. कारण पोलीस स्टेशनवर दगडफेक करून आपल्याला आपली मुलगी, आपली लेक, आपली बहीण वापस मिळणार नाही. उलट पोलिसांना त्यांचे हात बळकट करा, जेणेकरून आपल्याला त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यायला मदत होईल. एवढीच विनंती आहे. पोलिसांचं सहकार्य करा. प्रत्येक गोष्टीत पोलिसांना टार्गेट करून उपयोग नाही मित्रांनो. माझी कळकळीची विनंती आहे, जळगाव जिल्ह्यातील तमाम पोलीस बॉईज पोलीस परिवाराला विनंती आहे की जे जामनेरमध्ये त्या ताईला न्याय देण्यासाठी रॅली आहे, त्या रॅलीमध्ये सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि पोलिसांना समर्थन करायचं आहे. नमस्कार, मी Rahul arjunrao Dubale, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना.